नमस्ते मित्रांनो, Treyankush learning चॅनलमध्ये आपला स्वागत आहे. आजचा विषय आहे पाणी हेच जीवन मराठी निबंध. पाणी म्हणजे जीवन. जीवन या नावातच पाण्याचे महत्त्व दडलेले आहे. पाणी ही सर्व सजीवांना निसर्गाकडून मिळालेली अनमोल देणगी आहे. पाणी ही आपली मूलभूत गरज आहे. आपण आपल्या दैनंदिन कामासाठी पाण्याचा वापर करत असतो. जसे पिण्यासाठी, स्वयंपाकासाठी, कपडे धुण्यासाठी, स्वच्छता करण्यासाठी इत्यादीसाठी आपल्या पाण्याची गरज असते. झाडे ही पाण्याशिवाय राहू शकत नाहीत. तसेच लहान कीटकापासून ते विशाल प्राण्यापर्यंत सर्वांना पाण्याची आवश्यकता असते. तसेच मोठमोठ्या कारखान्यापासून ते छोट्या उद्योगापर्यंत अनेक ठिकाणी पाणी वापरले जाते. पृथ्वीवर पाणी विपुल प्रमाणात असूनही पिण्यायोग्य पाणी मात्र कमी आहे. त्यामुळे आपण पाण्याचा वापर काटकसरीने केला पाहिजे, कारण पाण्याचा एक थेंब सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. वाढती लोकसंख्या, औद्योगिकीकरण, जंगलतोड, जलप्रदूषण, पाण्याचा गैरवापर इत्यादी कारणामुळे पाणी टंचाई जाणवत आहे. प्रत्येक व्यक्तीने जर पाण्याचे महत्त्व समजून पाण्याचा उपयोग योग्य प्रकारे केला तर पाण्याची कमी भासणार नाहीत. पाण्याचे संवर्धन करणे ही आपली जबाबदारी आहे. पाणी वाचवले तर नक्की आपले भविष्य सुरक्षित राहील, कारण पाणी नाही तर जीवन नाही. धन्यवाद मित्रांनो.